नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक लाखो उमेदवार मेगा भरतीसाठी तयारी करत आहेत. आतापर्यंत वन विभाग, कृषी विभाग आणि वित्त विभाग यांच्या जागा निघालेल्या आहेत. त्यातील वित्त विभागाची मित्रांनो लेखा आणि कोशागारे या पदासाठी मित्रांनो उमेदवारांना अर्ज करता येत नाही. बऱ्याच उमेदवारांच्या या ठिकाणी अडचणी निर्माण झालेली आहे की अर्ज या ठिकाणी स्वीकारला जात नाही. याचं कारण म्हणजे मित्रांनो त्यांच्याकडे MSCITचं प्रमाणपत्र नाही. मागच्या वर्षापर्यंत ही सवलत दिली गेली होती, मात्र या वर्षापासून ती बंद केल्यामुळे अडचण निर्माण झाली. नेमकं उमेदवारांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. मित्रांनो बघा, बेरोजगारांसमोर समस्या, MSCIT प्रमाणपत्र बंधनकारक केल्याने अर्ज भरण्यास अडचणी. उमेदवारांचं काय मत आहे जाणून घेऊया. बघा, आजपर्यंतच्या परीक्षेमध्ये अशा प्रकारची अट नव्हती. लाखो बेरोजगारांचे लक्ष मेगा भरतीकडे लागलं. अशा वेळी काही एखाद्या अटीसाठी पात्र असूनही अपात्र ठरणे मुलांची संधी गमावणारी ठरेल. मराठवाड्यात दुष्काळाची परिस्थितीमुळे अनेकांना त्यासाठी 4 ते 5 हजार रुपये खर्च करून प्रवेश घेणे परवडत नाही. बघा, या नंतर मुकुंद बरकुले काय म्हणतात बघा, MSCIT प्रमाणपत्र बंधनकारक करणे अयोग्य आहे. शिक्षण घेत असताना खर्च, स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी लागणारा खर्च विचारात घेत अनेक विद्यार्थी नोकरीनंतर त्याला प्रवेश घेतात. विद्यार्थ्यांचा विचार करता अशा प्रकारची अट शिथिल करण्यात यावी. मित्रांनो, फॉर्म भरतानाच MSCIT प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांचा फॉर्म या ठिकाणी स्वीकारला जात नाहीये. ऑनलाईन या ठिकाणी फॉर्म भरायचे होते मित्रांनो, कारण MSCIT या ठिकाणी पात्र जर असाल तरच तुम्हाला तो फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे बऱ्याच या ठिकाणी उमेदवारांना पात्र असूनही फक्त तेवढ्या प्रमाणपत्रामुळं त्या पदासाठी अर्ज करता येत नाहीये. लेखा आणि कोशागारे या विभागात निघालेल्या जागांसाठी बघा या ठिकाणी धम्मानंद सुरवसे काय म्हणतायत, माझी BSc झाली आहे, आगामी काही विभागांमध्ये जागांची भरती करण्याची जाहिरात दिलेली आहे. या जागांसाठी MSCIT प्रमाणपत्र अर्ज भरताना सादर करावे लागत आहे, परंतु ते उपलब्ध नसल्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे सवलत देण्याची गरज आहे असं सुरवसे म्हणताय. मित्रांनो, एकंदरीत या ठिकाणी जी लेखा आणि कोशागारासाठी जी परीक्षा होणार आहे किंवा जी भरती होणार आहे मित्रांनो, त्या भरतीमध्ये बऱ्याच उमेदवारांना या ठिकाणी प्रमाणपत्र नसल्यामुळे अर्ज भरता येत नाही. इथं स्पर्धा कमी होत आहे. एकंदरीत शासनाने ही सवलत द्यावी अशी कैफियत त्यांनी शासनासमोर या बातमीद्वारे मांडलेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती, पवित्र पोर्टल आणि मेगा भरतीविषयी अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.